चला पन्नास रुपयात पोट कमी करा, चला पन्नास रुपयात पोट कमी करा.
आयला पन्नास रुपयात पोट कमी करा. अहो इकडे इकडे इकडे.
हा बोला ना.
माझं बी पोट कमी करायचंय.
हो हो, पन्नास रुपयात एकदम पोट सपाट होतंय. चला द्या इकडे पन्नास रुपये, लगेच तुमचं पोट कमी करते.
अहो चार वर्ष झालं मी व्यायाम करतोय, माझं हे पोट काय कमी व्हाय नाही. फक्त पन्नास रुपयात पोट कमी धरा ना लगेच. हा
हो हा, उभा राहा.
हा
हा राईट. आता काय करा, थोडस असं सरळ व्हा, स्ट्रेट व्हा.
हा.
आता काय करा, दीर्घ श्वास घ्या. हा घ्या, झाली एकदम फ्लॅट ढेरी, सगळी मध्ये गेली. चला येते मी.
हा आईला झाली ना राव कमी. हा डबल वापस आली इथं. अय मॅडम इकडे इकडे इकडे.
पन्नास रुपयाला ढेरी कमी करा, पन्नास रुपयाला ढेरी कमी करा.